नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी क्रिसमस स्पेशल हेल्दी असा प्लम केक बनवणार आहे. तर तुम्ही म्हणाल यात हेल्दी काय? आपण ह्या केकमध्ये खूप सारे ड्रायफ्रुट्स घातले म्हणून तो हेल्दी झाला आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. प्लम केक बनवण्यासाठी लागणारे सुके जिन्नस बघून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 1.5 कप मैदा स्वच्छ चाळून घेतला आहे. मी या कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घेतले. तुम्ही घरातील वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घ्यायचे. त्यानंतर 0.75 कप मी इथे पिठी साखर घेतली आहे. साखर वाटताना मी याच्यामध्ये थोडासा दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, त्यानंतर थोडंसं जायफळ आणि वेलची 2 टाकून मिक्सरला लावून घेतलं आहे. त्यानंतर 2 चमचे मी इथे मिल्क पावडर घेतली आहे. ही पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर अर्धा चमचा सोडा घेतला, बेकिंग सोडा. त्यानंतर 1 चमचा इथे बेकिंग पावडर घेतली आहे. त्यानंतर 2 चमचे कोको पावडर घेतली आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे बदाम आणि काजू घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरले तरीही चालतील. त्यानंतर मी इथे काळ्या मनुका, त्यानंतर बेदाणेसुद्धा घेतले, चेरी घेतली आहे, टुटी फ्रुटी घेतली आहे. आणि जे ड्रायफ्रूट्सचं पॅकेट्स होतं त्याच्यामध्ये माझ्याकडे कॅनबेरी आणि ब्लॅकबेरी होती ती घेतली आहे. त्यानंतर पपईचे तुकडे आहेत ते घेतले आहेत आणि इथे खजूरसुद्धा घेतला आहे. हे झाले आपले सुके जिन्नस. आता ओले जिन्नसमध्ये 1 कप मी दही घेतलं आहे, त्यानंतर अर्धा कप तेल घेतलं आहे, पाव कप पाणी आणि अर्धा कप आहे हा ऑरेंज फ्रूट ज्यूस आहे. ॲक्च्युली हे सगळे ड्रायफ्रूट्स असतात ना ते रममध्ये सोक केले जातात, पण आपण तसं काही करणार नाही आहे. तर इथे मी ऑरेंज ज्यूस घेतला, तुम्ही याच्याऐवजी ॲपलचा ज्यूस किंवा द्राक्षाचा ज्यूस वापरला तरीही चालेल. चला आता बनवायला सुरुवात करूया. आणि हा आपल्याला व्हॅनिला इसेन्ससुद्धा लागणार आहे. अर्धा चमचा, अगदी अर्धापेक्षा कमी, म्हणजे 2 ते 3 ड्रॉप आपल्याला व्हॅनिला इसेन्स लागणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे जे ड्रायफ्रूट्स आहेत, कॅनबेरी, मनुका, काळ्या मनुका, खजूर, हे सगळं आपल्याला सोक करून घ्यायचं आहे. तर आपण हे सोक करणार नाही आहे, तुम्ही पाहिजे तर रात्रभर हे भिजत ठेवलं तरी चालेल. मी काय करते, पटकन होण्यासाठी हे जे आपण ऑरेंज ज्यूस घेतला होता तो टाकते, त्यातच पाव कप पाणी टाकते आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते आपण याच्यामध्ये शिजवून घ्यायचे. काजू बदाम नाही शिजवायचे, फक्त एवढंच आपल्याला हे शिजवून घ्यायचे. ह्याला छान उकळी आले, आपल्याला हे बेसिकली शिजवून घ्यायचं आहे, छान टपोरे झाले पाहिजे. मी याच्यामध्ये कॅनबेरी, ब्लॅकबेरी, पपईचे तुकडे वगैरे घातले. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. साधे आपले ड्रायफ्रूट्स असतात ते टाकले तरी चालतील, म्हणजे मनुका, काळ्या मनुका, अक्रोड टाका, त्यानंतर अंजीर असतं ते टाकलं तरीही चालेल, काजू बदाम पिस्ता टाकला हेही टाकलं तरीही चालेल. माझ्याकडे होते, म्हणजे जे पॅकेट्स येतं त्याच्यामध्येच हे सगळं होतं, तेच मी याच्यामध्ये टाकलं आहे. तुमच्याकडे नसेल नाही टाकलं तरी चालेल, पण टुटी फ्रुटी, काजू बदाम पिस्ता हे अवश्य टाका.
आता हे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये ओले जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. मी मोठंच भांडं घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे दही टाकून घेऊया. दही ताजंच पाहिजे, आंबट दही नको. नंतर अर्धा कप तेल. तेल असं घ्या की ज्याला वास येणार नाही, जसं शेंगदाण्याचं तेल, राईचं तेल हे याच्यामध्ये चालणार नाही, सनफ्लॉवर तेल चालेल, तेच मी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. त्यानंतर पिठी साखर. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे ड्रायफ्रूट्स आपण शिजवण्यासाठी ठेवले होते हे छान शिजले गेलेत. मी गॅस बंद केला आहे. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तोपर्यंत इथे आपले वेट इन्ग्रेडियंट्स छान मिक्स झाले आहे. सुके जिन्नस आहेत ते सगळे मी मिक्स करून घेतले, दही, पिठी साखर आणि तेल. आता हे जरा बाजूला ठेवून द्या, हे थंड होण्याची वाट बघूया. ड्रायफ्रूट शिजून घेतले आहे, ते थंड करण्यासाठी ठेवले. तर त्याआधी आपण पहिले पूर्वतयारी करून घ्या. ज्या टीनमध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्ही केक सेट करणार आहात त्या भांड्याला मी बटर पेपर लावून घेतला आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण हा केक करणार आहोत, तर मी कढईसुद्धा प्रीहीट करण्यासाठी ठेवली आहे. दही, पिठी साखर आणि तेल मिक्स झाले आहे. आता आपण सुके जिन्नस याच्यामध्ये टाकून घ्या. तर 1.5 कप हा मैदा आहे. त्यानंतर मिल्क पावडर. मिल्क पावडर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण टाकल्याने खूप छान केकला स्वाद येतो. आणि कोको पावडर. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. मी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर नंतर टाकणार आहे. सगळे सुके जिन्नस चाळणं खूप आवश्यक आहे, कारण का जे समजा त्याच्यामध्ये गुठळ्या असतील तर त्या सगळ्या निघून जातील, म्हणून मी हे सगळे जिन्नस चाळून घेतलेत. आता मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा दह्यामध्ये छान मिक्स करून घेतला आहे. आता हे जे आपण सोक करून घेतलं होतं, शिजवून घेतलं होतं, ते याच्यामध्ये टाकून द्यायचे. पूर्णपणे थंड झालं आहे. आता हे पूर्ण याच्यात टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घ्यायचे. थोडंसं व्हॅनिला इसेन्स 2 ते 3 ड्रॉप. आता मिक्स करायचं आहे. जर घट्ट वाटलं तर आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहे, तेही रूम टेम्परेचरवरचं. आधी थोडंसं टाकते, 2 ते 3 चमचे. मिक्स करायचे. याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकून द्यायची, अगदी शेवटी टाकायची. आता मिक्स करायचे. सगळे साहित्य मी मिक्स करून घेते आणि वरतून मी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दूध टाकलं आहे रूम टेम्परेचरवरचं. आता आपण हे या टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. ही प्रोसेस पटपट करायची आहे, कारण का बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकले.
केक टिनमध्ये सगळं बॅटर टाकून घेतलं. आता वरतून थोडेसे चेरी लावायचे. हे पूर्ण तर ऑप्शनल आहे, पण दिसायला छान दिसतं म्हणून लावते. वरतून मनुका, काजू काही तुम्ही डेकोरेट करू शकता आपल्या मनाने. मी केक टिनमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत. परत वरतून काजू, बदाम, पिस्ता, चेरी दिसायला खूप छान दिसतं म्हणून. आता कढई मी प्री हीट करण्यासाठी ठेवली होती. आता ते आपण ह्याच्यामध्ये लावून घेऊया हा टीन. हे खाली थोडंसं मीठ टाकलं होतं आणि त्यानंतर वरती एक स्टँड ठेवला आहे. आता हे आपण ठेवून घ्यायचे, झाकण लावायचे आणि अगदी 20 मिनिटापर्यंत, 20 ते 25 मिनिटं आपण ह्याला अजिबात हात लावायचा नाही, म्हणजे उघडूनसुद्धा बघायचं नाही आहे. आणि हे आपल्याला 40 ते 45 मिनिटं हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे, कारण का प्लम केक बेक होण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो इतर केकपेक्षा. त्यामुळे हा मी 40 ते 45 मिनिटं बेक करून घेते. आणि जर तुम्हाला वाटेल तर 25 ते 30 मिनिटांनंतर तुम्ही एकदा चेक करू शकता शिजलाय की नाही. तर मी हा 40 ते 45 मिनिटं बेक करून घेते. केक मी जवळजवळ 45 ते 50 मिनिटं बेक करून घेतलाय. आता आपण चेक करून घेऊया. मी मध्ये मध्ये चेक करत होती, म्हणजे 25 मिनिटं झाल्यानंतर चेक केला, त्यानंतर 35 मिनिटं झाल्यानंतर चेक केला होता. आता बघू शकता टूथपिक क्लीन येत आहे, याचा अर्थ आपला केक बेक झालाय छान. आता गॅस बंद करूया आणि आता हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आपला मस्त असा प्लम केक बनवून तयार आहे. मी हा केक 50 मिनिटं बेक केला. तुम्हाला कमी वेळसुद्धा लागू शकतो किंवा जास्त वेळसुद्धा लागू शकतो, गॅसच्या फ्लेमवरती हे अवलंबून असतं. तर जवळजवळ मी 50 मिनिटं हा बेक केला. किती सुंदर दिसत आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. आता आपण हा डिमोल्ड करून घेऊया. डिमोल्ड करून घेतला आहे. आता हा बटर पेपर काढून घेऊया. प्लम केक आता मी तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजे माझा मुलगा कट करतोय. बघू शकता किती सॉफ्ट झालाय. हेल्दी आणि टेस्टी असा प्लम केक बनवून तयार आहे. खूप सुरेख लागतो. तुम्ही या क्रिसमसला नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझी कुकिंग व्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग व्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना हॅपी क्रिसमस.